आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. कोणताही गुन्हा घडला तर घटनास्थळावर गुन्हा केलेल्यांकडून त्यानं काही मागे माग ठेवला आहे का याची तपासणी केली जाते. त्यात महत्त्वाचा भाग गुन्हेगाराच्या हाताचे ठसे मिळतात का हे पाहिलं जातं. मार्केट यार्ड येथील एका सोसायटीमध्ये घरफोडी झाली. पोलिसांना घरात चोरट्यांचे दोन ठसे मिळाले. या ठशावरून पोलिसांनी चोरट्याचा माग काढत उत्तर प्रदेशातील गावातून त्याला अटक केली. त्याच्या साथीदारांना पकडून त्यांच्याकडून बारा लाख सत्याहत्तर हजार सहाशे एक्क्याऐंशी रुपयांचा ऐवज हस्तगत केलाय. छोटू उर्फ सिद्धू भैयालाल राजपूत, वयवर्ष तीस, राहणार शिंदे वस्ती कोथरूड, मूळ गाव काणेमई अझुवा, तालुका सिराथू, जिल्हा कौशांबी, उत्तर प्रदेश आणि अनिल कुमार रामसिंह बल्ली राजपूत, वयवर्ष सत्तावीस, राहणार बल्लपूर्वा अझुवा सैनी, ठाणा, तालुका सिराथू, जिल्हा कौशांबी, उत्तर प्रदेश अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. मार्केट यार्ड येथील संदेश सोसायटीमध्ये चोरट्यांनी घरफोडी करून कपाटामधील सोन्याचे दोनशे नव्वद ग्रॅम वजनाचे दागिने व चांदीचे दागिने, पंचवीस हजार रुपये रोख असा चौदा लाख अठ्ठावन्न हजार शंभर रुपयांचा ऐवज चोरून नेला होता. या गुन्ह्याचा तपास करताना सहाय्यक पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांनी घटनास्थळाला भेट देऊन तपासणी केली. त्यात चोरट्याचे दोन ठसे मिळाले होते. त्या ठशांची तपासणी केल्यावर त्यापैकी एक सिद्धू राजपूत याचा असल्याचं निष्पन्न झाले. त्याचा पूर्व इतिहास पाहिल्यावर त्याच्या विरुद्ध मुंबई, पुणे शहरात एकूण अकरा गुन्हे दाखल असल्याचे आढळून आले. तो पुण्यातून पळून गेला होता. पोलिसांनी त्याचा गावाकडील पत्ता मिळवला. तपास पथकाचे प्रभारी पोलीस उपनिरीक्षक सुनील भापकर व त्यांच्या सहकार्यांनी उत्तर प्रदेशात जाऊन त्याला ताब्यात घेतले. घरफोडीतील ऐवजाविषयी चौकशी केल्यावर त्यानं त्याचे साथीदार अनिल कुमार बल्ली याच्याकडे असल्याचे सांगितले. त्याला अटक करून पोलिसांनी बारा लाख सहासष्ट हजार सातशे चौऱ्याण्णव रुपयांची सोळी चोवीस तोड्याची लगड व दहा हजार आठशे पंच्याण्णव रुपये चांदीचे दागिने असा बारा लाख सत्याहत्तर हजार सहाशे एकोणनव्वद रुपयांचा ऐवज लंपास केला. ही कामगिरी पोलीस आयुक्त आर राजा, सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार गोडसे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक माया देवरे, पोलीस निरीक्षक राहुल कुमार खिलारे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे, पोलीस उपनिरीक्षक सुनील भापकर, पोलीस अंमलदार अमित जाधव, हिरवाळे थोरात, कौस्तुभ जाधव, किरण जाधव, आशिष जाधव यांच्या पथकाने केली.